नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीएम किसान योजनेच्या रकमेमध्ये आता वाढ होण्याची शक्यता आहे. आता सध्या शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये मिळतात, तर आता शेतकऱ्यांना 8,000 रुपये मिळणार आहेत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. एका सरकारी अधिकाऱ्यानुसार पीएम किसान योजनेतील रकमेत वाढ करण्याचा प्रस्ताव पंतप्रधान कार्यालयासमोर ठेवण्यात आला आहे. केंद्र सरकारने या प्रस्तावाला मान्यता दिली तर 20,000 ते 30,000 कोटी रुपयाचे ओझे सरकारच्या तिजोरीवर पडेल. पण आगामी निवडणुकीचे वारे पाहता केंद्र सरकार त्याला हिरवा झेंडा या ठिकाणी दाखवू शकतो. आता लवकरच जमा होणार आहे 16वा हप्ता. पीएम किसान योजनेचा 15वा हप्ता जमा करण्यात आला आहे. योजनेचा 16वा हप्ता लवकरच लाभार्थ्याच्या खात्यात जमा होईल. मीडिया रिपोर्टनुसार या योजनेअंतर्गत फेब्रुवारी ते मार्च महिन्यादरम्यान हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. अद्याप अधिकृत घोषणाही करण्यात आलेली नाही. तर आता 3 ऐवजी होतील 4 हप्ते. पीएम किसान योजनेत केंद्र सरकार एक बदल करू शकते. सध्या या योजनेत 3 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात म्हणजे बँक खात्यामध्ये थेट जमा केले जातात. त्याऐवजी केंद्र सरकार 4 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची शक्यता आहे. म्हणजे शेतकऱ्यांना 6,000 रुपयाऐवजी 8,000 रुपये हप्ता मिळू शकतो. दर 3 महिन्याला हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच आता शेतकऱ्यांना 8,000 रुपये मिळाले तर नक्कीच त्यांना आर्थिक मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.